1700 पदांची तलाठी भरती होणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. मग तलाठी भरतीचा अभ्यास करताना गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास नेमका कसा करायचा असा प्रश्न तुमच्यापैकी अनेक जणांना पडला आहेच. आपण कालच 150 दिवसांची स्ट्रॅटजी पाहिली आहे आणि त्याच्यामध्येच मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक विषयाच्या सिलेबसचं डिकोडिंग मी तुम्हाला करून देणार आहे आणि त्याचाच हा व्हिडिओ म्हणजेच गणित बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यासक्रम आज आपण पाहणार आहोत. मुळात काय होतं की तुम्ही कोणतीही परीक्षा देताना जर त्याचा अभ्यासक्रमच माहीत नसेल आणि घेतलं कुठलंही पुस्तक आणि पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचलं तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला आत्तापर्यंत विचारले गेलेले प्रश्न, त्याच्यातले महत्त्वाचे टॉपिक, कमी महत्त्वाचे टॉपिक या सगळ्या गोष्टी समजणार आहेत गणित बुद्धिमत्तेच्या बाबतीत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तलाठी भरती असू देत किंवा सरळ सेवेचा कोणताही पेपर असू देत, गणित बुद्धिमत्तेला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं पाहिजे. का महत्त्व दिलं पाहिजे? कारण गणित बुद्धिमत्ता जवळपास 50 मार्कांना विचारला जातो आणि आपल्यासोबत परीक्षा देणाऱ्या जवळपास 60 ते 70% मुलांचा गणित बुद्धिमत्ता हा विषय कच्चा असतो. मग हा विषय जर तुम्ही स्ट्रॉंग केला तर तुम्हाला एक एज मिळून जातं. म्हणजेच काय की त्या मुलांपेक्षा 4 पावलं तुम्ही पुढे जाता आणि गणित बुद्धिमत्तेमध्ये जास्त मार्क्स घेतले तर मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येण्याची शक्यता खूप जास्त वाढते. आणि म्हणूनच गणित बुद्धिमत्तेचा बाऊ न करता, त्याला खूप अवघड विषय न समजता आज आपण स्मार्टली त्याचा अभ्यास कसा करायचा या गोष्टी शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर नेहमी विचारले जाणारे व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत गणित या विषयाचे. का पाहिजे आहेत ते मी सांगते. जर तुम्ही गणिताचा अभ्यास करायला घेतला, जसं की मी नेहमी सांगत असते की गणितासाठी बुकलिस्टमध्ये सतीश वसे सरांचं किंवा ढवळे सरांचं पुस्तक मी सरळ सेवेसाठी तुम्हाला वापरायला सांगितलं आहेच. तुमच्याकडे ते पुस्तक नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. मग आता ते पुस्तक पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत जर अभ्यास करायला घेतलं तर त्या पुस्तकाचाच अभ्यास करायला आपल्याला 4 ते 5 महिने जातात. मग 4 ते 5 महिन्यानंतर येणारी परीक्षा तुम्ही फक्त त्या एका पुस्तकावर कशी देणार? म्हणून आपण काय करायचं, आत्तापर्यंत झालेल्या पेपरचं ॲनालिसिस करून नेहमी विचारले जाणारे टॉपिक कोणते आहेत त्याचा आधी अभ्यास करून घ्यायचा. मी स्वतः हे ॲनालिसिस केलं आहे. TCSने आत्तापर्यंत घेतलेले पेपर, तलाठी भरतीचे मागे झालेले पेपर आणि वेगवेगळ्या विभागांचे झालेले पेपर यांचं ॲनालिसिस करून नेहमी विचारले जाणारे प्रश्न आणि त्याच्यावरचे टॉपिक मी तुम्हाला इथं सांगणार आहे. आता गणितामध्ये सरळ रूप द्या हा प्रश्न आपल्याला नेहमी दिसतो, त्याच्यामध्ये बॉडमासचे नियम वापरले जातात. हे सगळेच टॉपिक मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या टॉपिकचे जेव्हा व्हिडिओ येतील ते सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिसतील. ओके, दुसरा टॉपिक आहे आपला नफा तोटा, याच्यावरती सुद्धा खूप प्रश्न विचारले गेलेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तिसरा टॉपिक आहे आपला शेकडेवारीचा, तसंच व्याज, काळ, काम, वेग या टॉपिकवर सुद्धा खूप जास्त प्रश्न विचारले गेले आहेत आणि ऑलमोस्ट प्रत्येक पेपरमध्ये या टॉपिकवरती प्रश्न विचारले आहेत. तसेच सरासरी, बोट आणि प्रवाह, नळ आणि टाकी आणि अंतर्वेळ वेग म्हणजेच रेल्वेवरची उदाहरणं. आता हे जे 9 टॉपिक आहेत तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. हे जे 9 टॉपिक आहेत, कोणताही पेपर उघडला की या 9 टॉपिकवरचा एक तरी प्रश्न तुम्हाला त्या पेपरमध्ये दिसतोच, म्हणून हे टॉपिक आधी स्ट्रॉंग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गणिताचेच कधीतरी विचारले जाणारे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत. मग कधीतरी विचारले जाणारे म्हणजे काय, प्रत्येक पेपरमध्येच ह्याच्यावरचं गणित तुम्हाला दिसेलच असं नाही, मात्र बऱ्याचशा पेपरमध्ये याच्यावरचं एखादं गणित मात्र तुम्हाला नक्की दिसतं. मग याचा अभ्यास कसा करायचा, तर याचा अभ्यास आधी महत्त्वाचे टॉपिक करून झाले, आपले खूप महत्त्वाचे टॉपिक करून झाले की मग या टॉपिकचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग याच्यामध्ये वर्ग समीकरणे, चलीय समीकरणे, बेसिक मॅथ्स तर आपण घेतलं आहे, गुणोत्तर प्रमाण, अपूर्णांक सुद्धा आपण आपल्या या चॅनलवर घेतलेला आहे, भाज्य भाजक भागाकार, भूमितीचे काही प्रश्न, वयवारी आणि मिसलॅनियस, मिसलॅनियस म्हणजे इतर प्रकारची गणितं, असे टॉपिक महत्त्वाचे आहेत जे कधीतरी विचारले जातात. आता याचा सुद्धा चांगला अभ्यास आपल्याला करायचा आहे, कारण जर एखाद्या पेपरमध्ये याच्यावरचं वेटेज वाढलं तरीसुद्धा आपल्याला ते प्रश्न चांगल्या प्रकारे हाताळता आले पाहिजेत. आता सेम आपण बुद्धिमत्तेच्या बाबतीतही पाहणार आहोत. आता बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा नेहमी विचारले जाणारे काही प्रश्न आहेत. हे 5 टॉपिक असे आहेत की प्रत्येक पेपरमध्ये याच्यावरचे तुम्हाला काही प्रश्न नक्की दिसतील. जसं की संख्या मालिका म्हणजेच पुढची संख्या ओळखा किंवा गाळलेली संख्या ओळखा किंवा वेगळी संख्या ओळखा. तसेच अक्षर मालिका आणि अल्फा न्यूमरिक, अल्फा न्यूमरिक म्हणजे अक्षर आणि संख्या या दोन्ही गोष्ट एकत्र करून सिरीज तयार केलेली असते. तसेच वेन डायग्राम, आता वेन आकृती बऱ्याच मुलांना अवघड जाते, ती सुद्धा आपण समजावून घेणार आहोत आपल्या या चॅनलवर. तसेच सहसंबंध ओळखाचे काही प्रश्न असतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सहसंबंध ओळखामध्ये आपल्याला दिसतात. आता बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा असे काही टॉपिक आहेत जे कधीतरी विचारले जातात मात्र ते महत्त्वाचे आहेत, ते आहेत पझल, त्यानंतर बैठक व्यवस्था, कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न, नातेसंबंधांवरचे प्रश्न, चिन्हांचा उलटसुलटपणा म्हणजेच समजा अधिकला वजा म्हटलं, वजाला भागाकार म्हटलं, भागाकारला गुणाकार म्हटलं तर खालील उदाहरणाचं उत्तर काय येईल, अशा प्रकारचे प्रश्न, त्याला म्हणतात चिन्हांचा उलटसुलटपणा. आणि लॉजिकल मिसलॅनियस म्हणजे कुठलंही टॉपिकचं नाव नसतं मात्र आपल्या लॉजिकनी आपल्याला काही प्रश्न सोडवता येतात, त्याला आपण लॉजिकल मिसलॅनियसमध्ये टाकतो बुद्धिमत्तेच्या बाबतीत. I hope की तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचे हे प्रश्न समजले असतील. मग आता असे काही टॉपिक आहेत का की जे टॉपिक केलेच नाही पाहिजेत, तर <coughs> ज्याला आपण लेस इम्पॉर्टंट टॉपिक असं म्हणतो, तर या व्यतिरिक्त राहिलेले सगळेच टॉपिक आपल्या परीक्षेसाठी कमी महत्त्वाचे आहेत. मग ते टॉपिक अजिबातच करायचे नाही का? जर तुमचे आधीचे मी सांगितलेले सगळे टॉपिक करून झाले तर तुम्ही राहिलेले टॉपिकसुद्धा करू शकता. कदाचित त्याच्यावरतीही एखादा प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षांमध्ये दिसू शकतो. पण आधी ते टॉपिक आपल्याला करायचे आहेत ज्याला वेटेज सगळ्यात जास्त आहे, त्याला म्हणतो आपण स्मार्ट स्टडी. मग आता ते अभ्यास किंवा ते टॉपिक कोणत्या पुस्तकातून करायचे मी अगेन सांगते. सतीश वसे सरांचं गणिताचंही पुस्तक छान आहे, बुद्धिमत्तेसुद्धा छान आहे. तसे ढवळे सरांचं पुस्तक बरेच जण वापरतात, त्यांचंसुद्धा पुस्तक खूप चांगलं आहे. ज्यांच्याकडे पुस्तक नसतील त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते, ते पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि आता तलाठीचा अभ्यास करायचा म्हटल्यावर एका स्ट्रॅटजीने तो अभ्यास करावा लागतो. आणि या व्हिडिओमध्ये याच्यानंतर तुम्हाला लिंक येईल, त्या व्हिडिओमध्ये मी 150 दिवसाची तलाठी भरतीची स्ट्रॅटजी सांगितली आहे. ती स्ट्रॅटजी जे जी मुलं वापरत आहेत, ज्या ज्या मुलांनी तो व्हिडिओ पाहिला आहे त्या सगळ्यांना आता कॉन्फिडन्स आलेला आहे की ह्या 150 दिवसामध्ये त्यांचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक येईल, तुम्ही इथे क्लिक करून तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे प्रत्येक विषयाची आपण स्ट्रॅटजी घेऊन येणार आहोत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. Thank you so much.